आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये वाद निर्माण करण्यासाठी ती स्पष्टरित्या तुम्हाला दिसून येतील. मित्रांनो, आता एकनाथ शिंदे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल बोलले आहेत का की उद्धव ठाकरे यांच्याबद्दल बोलले आहेत? ते कोणाला ते लंकाधीश म्हणाले आहेत, कोणाची ते लंका लावणार आहेत? मित्रांनो, तसं बघायला गेलं तर एकनाथ शिंदेच्या मनात सुद्धा ज्यावेळी त्यांची जी मुख्यमंत्री पद गेलं त्यानंतर सुद्धा त्यांच्या मनात ही अड असणारच. देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात कुठेतरी त्यांच्या मनात राग द्वेष असणारच, ते आपण अमान्य करू शकत नाही. त्यामुळे <clears throat> माझ्या मते तरी लेकी बोले सुने लागे. त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न काय केला आता एकनाथ शिंदेनी, मी उद्धव ठाकरेंना म्हणालो.